नमस्कार. आषाढाच्या पहिल्या दिवशी रिमझिमणाऱ्या सरींनी जेव्हा तप्त झालेल्या मातीचं पहिलं चुंबन घेतलं, त्यावेळेला ती अशी शहारून आली आणि तिच्या ह्या शहारण्यातनं आम्हाला एक नवीन कवितेची प्रेरणा मिळाली. तुमच्या लक्षात आहे, कवितेच्या काठावरून पहिला पॉडकास्ट नुकताच ऑन एअर गेलेला आहे, रिलीज झालेला आहे. त्याला तुम्हा सगळ्यांच्या अतिशय आनंददायी प्रतिक्रिया पण मिळत आहेत. जेव्हा ही सृष्टी चौफेर असं पावसाचं दान वाटत फिरते आहे, तेव्हा कवितेचा हा काटही त्यापासून वंचित राहू नये आणि काव्यसरितेच्या लाटांनी कवितेचा काटही सारखा खळाळत राहावा, यासाठी आमचा हा पुढचा प्रयत्न आहे. त्या पुढच्या प्रयत्नामध्ये आपण एका कवितेवर बोलणार आहोत. कविते कविता आणि त्या कवितेच्या मागची पार्श्वभूमी यावर एक छोटासा अलवार संवाद कवितेच्या काठावरच्या या सर्व रसिकांशी आणि DK Studioच्या ह्या सगळ्या उपक्रमाला प्रतिसाद देणाऱ्या रसिकांशी व्हावा यासाठीचा हा आमचा प्रयत्न आहे. तर त्या प्रयत्नात ही कविता चल सखे चल ना ग ढगांखाली जाऊ. आता हे ढगांखाली जाणं हे जरी कल्पना विश्वातलं वाटत असलं तरीही जे लोक प्रेमात पडतात ना, त्यांना ढग, पाऊस, पावसाखाली चिंब होणं ह्या गोष्टीची एक अनावर ओढ असते. ती व्यावहारिकदृष्ट्या लोकांना विचित्र वाटेल, वेडेपणाची वाटेल, पण हा वेडेपणा प्रेमामध्ये अतिशय कॉमन असतो, अतिशय नैसर्गिक असतो. आणि जे लोक प्रेमात असतात ते असे चातकासारखे पावसाची वाट पाहत असतात, कारण पावसात त्यांच्या प्रेमाला एक नवीन धुमारे फुटत असतात. म्हणून हा जो विरहानी त्रस्त झालेला प्रियकर आहे तो प्रेयसीला साद घालतोय की चल सखे चल ना ग ढगांखाली जाऊ, चल सखे चल ना ग ढगांखाली जाऊ, बरसणारा घननिळा दोघं मिळून पाहू. झोपडी जरी गळली माझी सोडू नको हात, झोपडी जरी गळली माझी, काय म्हणतोय प्रियकर, झोपडी जरी गळली माझी सोडू नको हात. आता ही जी साध आहे ना, ती त्या त्याच्या कल्पनेत पावसात चिंब भिजलेल्या प्रेयसीला घातलेली साध आहे. पण ती का आहे? कारण आतापर्यंत तो तो प्रणयाविषयी, प्रेमाविषयी, आनंदाविषयी, उत्साहाविषयी बोलत होता आणि तो अचानक झोपडीकडे का वळला? ही झोपडीची प्रतिमा इतक्या आनंददायी प्रेमाच्या कवितेत का आली असेल? त्याचं कारण असं आहे की जरी त्याला त्याच्या कल्पनेतली चिंब भिजलेली प्रेयसी खुणावत असली तरी घरी जे अठरा विश्व दारिद्र्य पसरलेलं आहे त्याचं व धगधगतं वास्तवही त्या प्रियकराला जाणवत आहे. त्याला हे माहिती आहे की उद्या उद्या जेव्हा लौकिक अर्थाने म्हटली जाणारी श्रीमंती माझ्याकडे नसेल तेव्हा माझ्या कल्पनेतली प्रेयसी कदाचित मला सोडून जाईल. ह्या भीतीपोटी तो आधीच तिला अवगत करतो आहे की बघ, माझ्या घरी असं अठरा विश्व दारिद्र्य पसरलेलं आहे, मी जिथे राहतो ती चांद्रमोडी झोपडी आहे, त्या झोपडी ती झोपडी जी आहे ती गळणारी झोपडी आहे. जरी आमच्या कल्पनेतला पाऊस आम्हाला सारखा आल्हाददायक वाटत असला, खुणावत असला, तरीही वास्तवात माझ्या घरी जो पाऊस पडतो तो माझ्या घरच्या संसाराला अस्वस्थ उद्ध्वस्त करणारा असतो. त्याच्यामुळे तू कुठल्याही कल्पना विश्वात रमू नकोस. जरी माझ्यावर प्रेम करणार असशील तरी माझ्या वास्तवाशी तू अनभिज्ञ असायला नकोस. म्हणून तो काय सांगतो की झोपडी जरी गळली माझी सोडू नकोस साथ, झोपडी जरी गळली माझी श्राव सोडू नकोस साथ, श्रावणाला रोखून धरू दोघही नभात, श्रावणाला रोखून धरू. प्रियकरासोबतच्या अलवार क्षणांना अनुभवताना प्रेयसी हुरळून गेलेली असते. तिला त्याच्या वास्तवाशी फारशी जाणीव नसते. पण जेव्हा तो जेव्हा तो सांगतो की झोपडी जरी गळली माझी सोडू नको हात, तेव्हा ती खडबडून भानावर येते. तिला वास्तवाची जाण होते. ती म्हणते, अरे मी तर तुला घेऊन फार लांब अशी कल्पना विश्वात रमून गेली होती आणि तू मला धाडकन जमिनीवर आणलंस, कारण तुझ्या तू जिथे राहतोस ती गळणारी झोपडी आहे हे मला पहिल्यांदा कळलेलं आहे. तेव्हा प्रियकर अस्वस्थ होतो. त्याला वाटतं, बघ माझ्या मनात जी भीती होती तेच होतंय की काय. म्हणजे जोपर्यंत मी प्रेयसीला चंद्रताऱ्यांचे स्वप्न दाखवत होतो, पावसाचे स्वप्न दाखवत होतो, समुद्रावर स्वार होऊन लाटांना अनुभवण्याचे स्वप्न दाखवत होतो, तोपर्यंत ती फार आनंदात होती. पण जेव्हा मी तिला माझ्या गळक्या झोपडीचा संदर्भ दिला त्यावेळेला मात्र ती अस्वस्थ झाली आहे. तेव्हा त्याच्या मनात एक भीती निर्माण होते आणि तो विचार करायला लागतो की मला सोडून तर जाणार नाही. म्हणून त्याची पुढची साथ काय असते, झोपडी जरी गळली माझी सोडू नको हात, श्रावणाला रोखून धरू दोघही नभात, आज नाही तो उद्या उगवेल सुखाची प्रभात. तो आशादायी आहे, तो प्रचंड आशादायी आहे. त्याला त्याला माहिती आहे की आज वास्तव आपल्या अतिशय विपरीत आहे, पण म्हणून काय झालं, आपण आपल्या मनगटाच्या जोरावर ही स्थिती बदलून टाकू याच्यावर तो ठाम आहे. आणि तो स्वतःच्या मनात जे हा जो विश्वास आहे स्वतःबद्दलचा तो आपल्या प्रेयसीतही रुजवण्यासाठी सांगतो की आज नाही तर उद्या उगवेल सुखाची प्रभात, कधीतरी येईल प्रिय मिलनाची रात. मान्य आहे की आज अंधार दाटून आलेला आहे, सर्वत्र आपल्याकडे दारिद्र्याचं एक, एक दारिद्र्याची भीती जी आहे ती आपल्याला अस्वस्थ करीत आहे. पण म्हणून काय झालं, झोपडी जरी गळली माझी सोडू नको हात, श्रावणाला रोखून धरू दोघही नभात, आज नाही तर उद्या उगवेल सुखाची प्रभात, आज नाही तर उद्या उगवेल सुखाची प्रभात, कधीतरी येईल प्रिय मिलनाची रात.
रिमझिमणाऱ्या चांदण्यात दोघं मिळून न्हाऊ. तो प्रचंड आशावादी आहे आणि तोच आशावाद आपल्या प्रेयसीत पेरण्यासाठी सांगतोय की रिमझिमणाऱ्या चांदण्यात दोघं मिळून न्हाऊ आणि चल सखे चल ना ग ढगांखाली जाऊ.